ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, सात्विक सुख भाग एक. ओव्या आहेत सातशे एकोणसत्तर ते सातशे सत्याहत्तर आणि गीतेचे श्लोक आहेत छत्तीस आणि सदतीस. ज्ञानदेव त्रिविध सुखाचा उपोद्घात करत आहेत.
श्लोक छत्तीसावा. सुखम त्विदानीं त्रिविधम शृणु मे भरतर्षभ अभ्यासाद्रमते यत्र दुःखांतम च निगच्छति. हे भरतश्रेष्ठा, तीन प्रकारचे सुख माझ्याकडून ऐक, ज्याच्या ठिकाणी जीव अभ्यासाच्या योगाने रममाण होतो व ज्या योगाने जीवाच्या जीवपणाच्या दुःखाचा नाश खात्रीने होतो. श्लोक सदतीसावा. यत्तदग्रे विषमिव परिणामे मृतोपमम तत्सुखम सात्विकम प्रोक्तम आत्मबुद्धी प्रसादजम. जे आरंभी विषासारखे पण परिणामी अमृताची उपमा देण्याला योग्य असते, जे आत्मबुद्धी प्रसादाने उत्पन्न होते, त्या सुखास सात्विक सुख असे म्हणतात.
परी चोखी ते कैसी सांगे, पै घेवो जाता बोल बगे, कानीची येही लागे हातीचा मळू.
परंतु आमच्या सांगण्याचा चोखपणा विचारशील तर तो असा आहे की शब्दांच्या मार्गाने ग्रहण करू म्हणशील तर कानाने ग्रहण करीत असताना त्याला कानाच्या हाताचाही मळ लागेल.
म्हणून जयाचे नि अव्हेरे, अवधानही होय बाहिरे, तेने ऐक हो अंतरे, जीवाचे नि जीवे.
म्हणून ज्याच्या योगाने बाहेरच्या अवधानाचाही त्याग होईल अशा अंतर्मुख वृत्तीच्या अंतःकरणाने ऐक.
ऐसे म्हणून देवो त्रिविधा सुखाचा प्रस्तावो, मांडला तो निर्वाहो निरूपित असे.
असे बोलून देवानी तीन प्रकारचे सुख सांगण्याचा आरंभ केला, तो प्रकार आता सांगतो.
म्हणे सुखत्रय संज्ञा सांगो म्हणून प्रतिज्ञा, बोलिलो ते प्राज्ञा ऐका आता.
देव म्हणतात, तीन प्रकारच्या सुखाची लक्षणे सांगू म्हणून जी आम्ही प्रतिज्ञा केली होती ते तीन प्रकारचे सुख आता ऐक.
तरी सुख तेगा किरीटी, दावी जेल तुझ दिठी, जे आत्मयाची ये भेटी जीवासी होय.
तर अर्जुना, जे आत्म्याच्या दर्शनाने अनुभवाने जीवास होते ते सुख तुला दृष्टीने दाखवण्यात येईल, म्हणजे समजेल असे सांगण्यात येईल.
परी मात्रेचे नि मापे, दिव्य औषध जैसे घेपे, का कथिलाचे कीजे रूपे रसभावने.
परंतु प्रमाणाच्या मापाने जसे दिव्य औषध घेतले जाते अथवा रसाचे पुटे देऊन जसे कथिलाचे रूपे केले जाते,
नाना लवणाचे जळू, होवा वय दोन्ही चार वेळू, देऊनी सांडी जती ढाळू तोयाचे जेवी.
अथवा मिठाचे पाणी होण्याकरता जसे दोन चार वेळ त्या मिठास पाण्याचे हपके देऊन टाकावे लागतात.
तेवी जालेनी सुखलेशी जीव भाविली या अभ्यासे, जीवपणाचे नासे दुःख जेथे.
त्याप्रमाणे आत्मा आणि जीव यांच्या भेटीत झालेल्या सुखलेशाने गोडी लावून जीवाला अभ्यासाने त्या सुखलेशाची पुटे दिली असता त्या आत्मसुखाच्या ठिकाणी जीवपणाचे दुःख नाश पावते.
ते येथ आत्मसुख झाले असे त्रिगुणात्मक, तेही सांगो एकैक रूप आता.
ते आत्मसुख या जगात त्रिगुणात्मक झालेले आहे. आता त्यापैकी देखील एकेकाचे लक्षण सांगतो.
भगवंत त्रिविध सुखाचा उपोद्घात करताना अर्जुनाला म्हणतात की त्रिविध सुख कसे असते ते ऐक. असं छत्तीसाव्या श्लोकाच्या पूर्वार्धात म्हणून पुढे दीड श्लोकात सात्विक सुख कशाला म्हणतात ते सांगितलेलं आहे. भगवंत सात्विक सुख कशाला म्हणायचं ते सांगताना म्हणतात की जेथे अभ्यासाने रममाण होता येते व जे दुःखाचा नक्की नाश करते, आरंभी विषासारखे असते पण परिणामी अमृततुल्य असते व जे सुख आत्मबुद्धीच्या प्रसन्नतेत उत्पन्न होते ते सात्विक सुख होय. अभ्यास म्हणजे पुन्हा पुन्हा करण्याची गोष्ट. पुन्हा अनुभव घेऊनही जर त्या गोष्टीचा वीट येत नसेल तर ते खरे सुख. त्या सुखामुळे दुःखाचा नाश होतो. ज्ञानदेव त्रिविध सुख कसं असतं ते स्पष्ट करून सांगणार आहेत. भगवंतांच्या श्लोकाचा भावार्थ असा आहे की आत्मज्ञानामुळे, ब्रह्मैक्याच्या ज्ञानामुळे होणारे सुख हे खरं सुख आहे. तो ब्रह्मैक्याचा अनुभव एकतर शब्दांनी सांगता येणं अशक्यच असतं. शब्दांना सांगतानाही त्याला मर्यादा येणार व कानांनी ऐकतानाही मर्यादा येणार. म्हणून ज्ञानदेवांचे भगवंत अर्जुनाला सांगतात की शब्दाचा व अवधानाचा अव्हेर करून केवळ अंतर्मुख अंतःकरणानं माझे बोल ऐक. अशा एकाग्रतेचा उपदेश करून ज्ञानदेव सात्विक सुखाचे लक्षण स्पष्ट करण्यास सिद्ध झाले आहेत. सुखाचेही सात्विक, राजस आणि तामस असे तीन प्रकार आहेत. त्यातील आत्म्याच्या भेटीमुळे जीवाला जे सुख होते ते सात्विक सुख आहे. साधकावस्थेत समाधी सुखाचा अनुभव येतो, पण तो एकसारखा टिकून राहत नाही. काही काळाने साधक देहभानावर येतो. या क्षण दोन क्षणांच्या भेटीत जीवाला सुख मिळते, पण त्या सुखाची पुटे वारंवार देत जावी लागतात. या अभ्यासाची गोडी जीवाला वारंवार दाखवावी लागते. एकदा काही गोडी लागली की या मनाचे एकनिके जे गोडीचे या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखाची कवितिके दावीत जाईजे. असं मनाचं वैशिष्ट्य ज्ञानदेवानी पूर्वीच सांगितलं आहे की मनाला एकदा गोडी चाखवली की ते ती गोडी चाखण्यास सोकावते. विषयांची गोडी लावली तर विषयांच्या मागे धावेल, आत्मसुखाची गोडी लावली तर ते आत्मसुखाच्या प्राप्ती करता धावेल. तेव्हा आत्मसुखाच्या प्राप्तीची मनाला गोडी लावली पाहिजे. ही सुखाची पुटे देत गेले की जीव आत्मसुखात रममाण होऊ लागतो व जीवपणाचे दुःख हळूहळू नाश पावते.
ही पुटे कशी द्यायची त्यासाठी ज्ञानदेव दृष्टांत देतात की एखादा रोग झाला तर वैद्य एकाच वेळी सर्व औषध रोग्याला देत नाही, तर रोज थोडे थोडे ठराविक मात्रेच्या प्रमाणात औषध सेवन करण्यास सांगतो. ही पुटे जसजशी दिली जातील तस तशी मग ती दिव्य औषधी शरीरावर परिणाम करू लागते व रोग नाहीसा करते. रसाची पुटे देऊन कथिलाचे रूप करावं लागतं. मिठावर दोन चार वेळा पाण्याचे हपके मारले की मग मिठाचे पाणी होते. त्याप्रमाणे आत्मराजाच्या भेटीमुळे जे दोन तीन क्षण आत्मसुख प्राप्त होते त्या सुखलेशाचे पुट जीवाला वारंवार द्यावे लागते. अशा सततच्या अभ्यासाने आत्मज्ञान स्थिर होते व जीवदशेचे दुःख नाहीसे होते. अशा प्रकारे ज्ञानदेवाने छत्तीसाव्या श्लोकातील अभ्यासात रमते, अभ्यासाने हे सुख कसे प्राप्त होते ते स्पष्ट केले. सुख प्राप्त झाले की दुःख निवृत्तीही ठरलेलीच आहे. ब्रह्मरूपता प्राप्त झाली की जीव व शिव यांचं ऐक्य होतं. जीव शिवस्वरूप झाला की त्याचे मर्यादितत्व संपते व तोही शिवासारखा अमर्याद होतो. जोपर्यंत जीव शिवापासून अलग होता तोपर्यंत तो स्वतःला नामरूपाने मर्यादित समजत होता. स्वतःच्या सच्चिदानंद स्वरूपाहून वेगळ्या अशा असत जड दुःखरूप वस्तूंची कल्पना करत होता. हा भेद त्याच्या दुःखाला कारणीभूत झाला होता. पण आत्मज्ञानामुळे ऐक्यप्राप्ती होते, भेद नाहीसा होतो, त्याबरोबर दुःखाची जाणीवही नाहीशी होते. व्यापकत्वाच्या जाणीवेमुळे जीवपणा व त्यापासून होणारे दुःख यापासून निवृत्ती होते. अविद्या निशेष नाहीशी होऊन ब्रह्मरूपता प्राप्त व्हावी लागते, तेव्हाच गुणातीतता प्राप्त होईल. गुणातीतता प्राप्त होईपर्यंत प्राप्त होणाऱ्या सुखाचेही सत्व रज व तम या गुणामुळे तीन भेद होतात. असे हे सुख आरंभी विषासारखे पण परिणामी अमृततुल्य कसे असते ते ज्ञानदेव स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.